नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये तेराशे चौसष्ट जागांसाठी या ठिकाणी दोन नवीन जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दोन्ही जाहिरातीमध्ये गट क मधील पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये कॉन्स्टेबल चालक त्याचबरोबर कॉन्स्टेबल किचन सर्व्हिसेस पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. बेसिक क्वालिफिकेशन तुमचं दहावी उत्तीर्ण लागणार आहे. डिटेलमध्ये आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. वेतन तुम्हाला या ठिकाणी एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर या ग्रुप सी मधील वेतन या ठिकाणी मिळत आहे. पद काय असणार आहे, पात्रता, जागा याबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. I T B P यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. दोन्ही जाहिराती या I T B P मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. जे पोलीस डिपार्टमेंट आहे ते मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स अर्थात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारं डिपार्टमेंट आहे. यामध्ये पहिली जी जाहिरात आहे त्यामध्ये कॉन्स्टेबल ड्रायव्हर पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, तर दुसऱ्या जाहिरातीमध्ये कॉन्स्टेबल किचन सर्व्हिसेसच्या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. पहिल्यांदा आपण ही पहिली जी कॉन्स्टेबल ड्रायव्हरची जाहिरात आहे ती या ठिकाणी पाहत आहोत. त्यामध्ये बघा, त्यांनी सांगितलं की जे कॅन्डिडेट मेल कॅन्डिडेट असतील त्यांना या ठिकाणी ऑनलाईन Application मागवण्यात आलेलं आहे कॉन्स्टेबल ड्रायव्हर पदांसाठी. दुसरं जे पद आहे त्यासाठी मेल फिमेल दोन्ही एलिजिबल आहेत मित्रांनो, त्यामुळे तुम्ही नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. यामध्ये ग्रुप सी मधलं हे पद आहे ज्यासाठी एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर हा पे स्केल तुम्हाला मिळत आहे. या पदासाठी मित्रांनो टोटल पाचशे पंचेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. भरपूर जागा आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. पाचशे पंचेचाळीस पैकी दोनशे नऊ जागा ओपनचा, एस सीला सत्याहत्तर, एस टीच्या चाळीस, ओबीसी एकशे चौसष्ट तर ई डब्ल्यू एसला पंचावन्न जागा रिझर्व्ह आहेत. अशा टोटल पाचशे पंचेचाळीस जागा मेल कॅन्डिडेटसाठी फक्त या ठिकाणी अवेलेबल आहेत. यानंतर यासाठी जर कॉन्स्टेबलसाठी क्रायटेरिया बघितला, एज्युकेशन क्वालिफिकेशन तर बघू शकता यामध्ये एज लिमिट एकवीस ते सत्तावीस वर्ष राहणार आहे. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे ते ॲज पर गव्हर्नमेंट रूल तुम्हाला मिळत आहे. या व्यतिरिक्त एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये दहावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे आणि त्यानंतर must possess valid heavy vehicle driving licence तुमच्याकडे असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. त्यामुळे भरपूर कॅन्डिडेट असतात जे अशा प्रकारचं हेवी लायसन घेऊन असतात, ते या ठिकाणी प्रयत्न करू शकतात. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो काही नोट्स त्यांनी मेन्शन केलेले आहे, ज्यामध्ये Application फीमध्ये शंभर रुपये मात्र फी घेतलेली आहे ओपन ओबीसी कॅन्डिडेटकडून, S C S T candidate किंवा एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेटकडून फी घेतलेली नाही आहे. तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे recruitment dot I T B P police dot N I C dot in या वेबसाईटवर. या व्यतिरिक्त ऑनलाईन मोडमध्ये ऑनलाईन त्यांनी सांगितलं आहे, ऑलरेडी तुम्ही बघू शकता ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी आणि डिटेलमध्ये बाकीच्या गोष्टी सुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. सिलेक्शनमध्ये तुमचं फिजिकल एफिशियन्सी टेस्ट होणार आहे, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट होईल, रिटन एक्झामिनेशन होईल आणि व्हेरिफिकेशन ऑफ ओरिजिनल डॉक्युमेंट्स या ठिकाणी होणार आहे. स्किल टेस्ट आणि डिटेल मेडिकल एक्झामिनेशनद्वारे तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी होऊन जाईल. ऑनलाईन Application आठ दहा दोन हजार चोवीस पासून या ठिकाणी तुम्ही बघू शकता सहा अकरा दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला करता येणार आहे. तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे वेळ, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता.
डिटेलमध्ये माहिती मी याची सांगितली आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. पुढे बघा, दुसरी जी जाहिरात आहे मित्रांनो, त्यामध्ये जे पद भरलं जाणार आहे ते या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कॉन्स्टेबल किचन सर्व्हिसेसचं या ठिकाणी पद भरलं जात आहे. अगेन हे सुद्धा ग्रुप सी मधलं पद आहे, ज्यासाठी पे स्केल तुम्हाला सेमच प्रकारचा या ठिकाणी मिळणार आहे. यासाठी ऑनलाईन Application दोन सप्टेंबर पासून एक ऑक्टोबर पर्यंत करायचं आहे. यासाठी लवकरात लवकर अर्ज करणे आवश्यक आहे या दुसऱ्या जाहिरातीसाठी. यामध्ये मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात, ज्यामध्ये टोटल आठशे एकोणीस जागा मित्रांनो भरल्या जाणार आहेत. भरपूर जागा आहेत, तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. मेलच्या टोटल सहाशे सत्त्याण्णव जागा आहेत, तर फिमेलसाठी टोटल एकशे बावीस जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पुढे आपण बघूया, यासाठी अगेन पदांची माहिती मी ऑलरेडी सांगितली आहे. कॅटेगरी वाईज विश्लेषण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. टोटल आठशे एकोणीस जागांचा कशा प्रकारे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. यासाठी मित्रांनो पे स्केल तुम्हाला जे मिळणार आहे ते ऑलरेडी मी सांगितल्याप्रमाणे एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर हा या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला dearness allowance, ration money allowance, special compensatory allowance या सर्व गोष्टी या ठिकाणी मिळत आहेत. यासाठी डिटेलमध्ये क्वालिफिकेशन आपण बघूया तर कॉन्स्टेबल किचन सर्व्हिसेससाठी ओपनसाठी एज लिमिट अठरा ते पंचवीस वर्ष राहणार आहे. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे ते आपण पाहणार आहोत. यासाठी क्वालिफिकेशन बघा, दहावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. त्यानंतर N S Q F level one course in food production or kitchen from National Skill Development Corporation or from institute recognise by National Skill Development. जर तुमच्याकडे हे असेल सर्टिफिकेट एन एस क्यू एफचं ते कंपल्सरी आहे मित्रांनो, असणे आवश्यक आहे या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. Cut off age and relaxation तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला एज जे कॅल्क्युलेट करायचं आहे ते एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार या ठिकाणी एलिजिबल असाल तर अर्ज करू शकाल. यामध्ये एजमध्ये रिलॅक्सेशन एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनला तीन वर्ष, सहा वर्ष, आठ वर्ष ॲज पर कॅटेगरी या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. तुम्ही तुमच्या कॅटेगरीला असलेले एज रिलॅक्सेशन पाहून या ठिकाणी अर्ज करू शकाल. यासाठी अगेन अप्लाय करण्यासाठी मात्र शंभर रुपये फॉर्म फी आहे. जे कॅन्डिडेट मेल कॅन्डिडेट असतील त्यांना फक्त ही फी घेतलेली आहे मित्रांनो, ओपन ओबीसी कॅन्डिडेटना. या व्यतिरिक्त जे schedule caste, schedule tribe, female candidate असतील कोणत्याही कॅटेगरीमधील तर तुम्हाला एक्झाम केलेलं आहे ऑनलाईन अप्लाय करण्यापासून, फी भरण्यापासून. या व्यतिरिक्त या ठिकाणी तुम्ही बघू शकता सहा सेकंड ऑक्टोबरपासून फर्स्ट ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला काही दिवस या ठिकाणी शिल्लक आहेत. लवकरात लवकर तुम्हाला अर्ज करणे आवश्यक राहील सेमच वेबसाईटवर. याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन मित्रांनो दोन्ही पदांची तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. चांगली संधी आहे मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.